आता देवासमोरची चव घरच्या घरी. नमस्कार मित्रांनो, तर जशी महाप्रसादामध्ये भाजीपुरी मिळते ना, त्या पद्धतीची भाजीपुरी आज आपण घरी करणार आहोत. रेसिपी एकदम टेस्टी असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग भाजीपुरी करण्यासाठी सुरुवात करूया.
पुरी करण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. एक बाऊल घेतलं, त्यामध्ये एक कप एवढा मी रवा घेतलेला आहे. कोणता पण रवा तुम्ही इथे घेऊ शकता, छोटा मोठा कोणता पण. नंतर पाऊण कप मी इथे गहू पीठ टाकलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. यापासून आपल्याला पुऱ्या करायच्या आहे, तर पुऱ्यासाठी पीठ कधी पण टाईट मळायचं आहे, पातळ मळायचं नाही. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, यावरती एक प्लेट झाकून देते आणि दहा मिनिटासाठी याला साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत भाजी करण्याची तयारी करून घेऊ. तर आज आपण भाजीमध्ये आलूची भाजी करणार आहोत. ज्या पद्धतीने भंडाऱ्यामध्ये बी असते ना भाजी आलूची, त्याच पद्धतीची भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तीन ते चार चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आता दोन तेजपत्ता, एक चमचा जिरं आणि बारीक चॉप करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. बारीक चॉप करून घेतलेलं लसण, बारीक चॉप करून घेतलेली अद्रक, हे सगळं टाकून झाल्यानंतर दोन मिरच्यासुद्धा टाकायच्या आहे हिरव्यावाल्या आणि हे सगळ्यांना मस्त हलकं गुलाबी येतपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकाद मिनिट लागून जाते परतून घेण्यासाठी. मस्त असं परतून घेऊया. कांदा, लसूण आणि यामध्ये टाकली होती मिरची, हे सगळं मस्त परतून झालेलं आहे. यामध्ये एक चम्मच एवढे मी बेसन टाकत आहे. मस्त घट्टसर भाजी रेडी होते या बेसनने, म्हणून एक चम्मच बेसन टाकायचं आहे. नंतर यामध्ये आपण टमॅटो प्युरी टाकून घेतली. आता या टमॅटो प्युरीला एकजीव करून घेऊया आणि यावरती छान तर्री सुटतपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हे सर्व मस्त असं परतून घेतलं आहे. यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. अर्धा चम्मच धनिया पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चम्मच हळद, एक चमचा मिरची पावडर. या मसाल्यांशिवाय दुसरे मसाले टाकण्याची काही गरज नाही आहे. या मसाल्यामध्येच भाजी आपली अप्रतिम तयार होते. जशी भंडाऱ्यामध्ये बी मिळते ना, त्याच पद्धतीची भाजी इथे रेडी होणार आहे. यावरती एक प्लेट झाकून देऊ आणि मस्त तर्री सुटतपर्यंत शिजवून घ्यायचे आहे मसाले. मसाले मस्त शिजलेले आहे. यामध्ये आता एक आलू जो आहे ते मॅश करून टाकायचा आहे. आलू मॅश करून टाकल्याने आपल्या भाजीला छान एकसंधपणा येतो. आलू अलग आणि रस्सा अलग अशा पद्धतीची भाजी होणार नाही, म्हणून या पद्धतीने करायची आहे. या आलूला छान एकजीव करून घेऊया. प्लेट झाकून पुन्हा एकदा एकाच मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. नंतर जे आलू आपण सगळे बॉईल करून घेतले होते ते आलू टाकायचे आहे.
तर आलू बॉईल करून त्यावरचे साल काढून घेतले आणि पीसेसमध्ये कट करून घेतले होते. हे आलू टाकून एकत्र करून घेऊया आणि मस्त आता या आलूलासुद्धा थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपली जी भाजी आहे छान तर्रीदार तयार होतील. तर थोड्या वेळासाठी आपण या आलूला या मसाल्यांमध्ये परतून घेतलं. यामध्ये आता आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे म्हणजे तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल त्यानुसार पाणी टाकून मस्त आता एक उकळी काढून घ्यायची आहे या भाजीची. आता यावरती कोथिंबीरसुद्धा आपण टाकून घेऊया. एक प्लेट झाकून द्यायची आहे आणि मस्त एक उकळी काढून घेऊया. तुम्ही माझ्या या पद्धतीने भाजी कराल तर जास्त मसालेसुद्धा लागणार नाही आणि एकदम टेस्टी भाजी रेडी होतील. तर इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपल्याला करायच्या आहे पुऱ्या. तर पुऱ्या करण्यासाठी ना आपण पीठ आधी मळून घेतलं होतं, छान मऊसूद झालेला आहे. आता काय करायचं, त्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, छान गोल गोळा तयार करायचा, पिठामध्ये घोरवायचा आहे आणि यापासून मस्त पुरी लाटून घ्यायची आहे. न जास्त पातळ न जास्त जाड, साधारण पुरी लाटून घ्यायची. जाड झाली तर त्यामध्ये पूर्ण तेलकट पुरी तयार होते आणि पातळ झाली तर पुरी कडक तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी पुरी रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीच्या सगळ्या पुऱ्या मी रेडी करून घेते. सगळ्या पुऱ्या मी आधी रेडी करून घेते, नंतर आपण तळून घेऊया. तर तेल मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि पुऱ्यासुद्धा आपल्या झालेल्या आहे. आता यामध्ये एक एक पुरी टाकून मस्त तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मस्त पुऱ्या फुलत आहे एकदम. आता अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. तर आजची ही एकदम साधी सोपी थाली तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. एकदम सोपी रेसिपी आहे, भाजीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीने केली आपण आणि पुऱ्यासुद्धा, म्हणून नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. Thank you.